नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशी कॉर्न भजी. तर त्याच्यासाठी आपण इथं कॉर्न घेतले, हे एक वाटी भरून घेतले ताजे फ्रेश. आपण इथं आपण हे बेसन पीठ घेतले अर्धा वाटी भरून. आपल्याला लागणार आहेत खूप अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आपण इथं. इथं एक कांदा घेतलाय बारीक चिरून मोठा. इथं लाल मिरची पावडर घेतली एक चमचा, अर्धा चमचा आपण इथं हळद घेतली आहे. इथं आपण जिरा पावडर अर्धा चमचा घेतली, धना पावडर इथं आपण एक चमचा घेतली आहे. आपल्याला लागणारी तांदळाची पिठी ही छोटी वाटी भरून घेतलेली आहे, एक म्हणजे दोन चमचे असेल इथं. चवीनुसार मीठ घेतले आपण. आपल्याला लागणार इथं तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण पाकळ्या घेतल्यात आपण चार ते पाच, आल्याचा एक तुकडा घेतलाय आपण इथं. आपल्याला तळण्यासाठी इथं तेल लागणार आहे, पाणी, तर आपल्याला थोडासा ओवा लागणार आहे. सगळ्यात आधी आपण इथं मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भांड्यामध्ये आपण हे कॉर्न टाकून देऊया आणि ह्याला आपण थोडं जरा एकदा दोनदा हलकंसं फिरून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही. तर अशा पद्धतीने एकदम असं थोडं जाड जाड ह्याची भरड काढून घेतली आपण. आता ह्याच भांड्यामध्ये आपण मिरची, इथं आलं लसूण आणि हा आल्याचा तुकडा, हा पण थोडा आपण ह्याची भरड काढून आपण ही मिरचीची भरड काढून घेतली, मिरची, लसूण आणि आलं. आता ह्यात टाकू आपण हा कांदा, हळद, लाल मिरची पावडर टाकते. तुम्हाला जसं तिखट हवं तसं तुम्ही करू शकता. इथं जिरा पावडर टाकली, धना पावडर टाकली आपण इथं. इथं ओवा घेतलाय हातावर, हा मस्त आपण इथं असा बारीक करून टाकूया. तर ह्यात टाकूया आपण ही मिरची वाटून घेतलेली. ह्यात टाकू थोडी कोथिंबीर आणि ह्यात टाकते थोडंसं मीठ. मस्त आपण सगळं मिश्रण करून घेऊया बारीक, असं छान काढून घ्यायचं चांगलं. आपण मस्त बारीक असं हाताने जरा थोडंसं असं चुरून घेतलं याला, म्हणजे सगळे मसाले आपले व्यवस्थित लागतील.
आता ह्याला आपण पाच मिनिटं असंच ठेवूया. आता इथं आपण एक मोठं भांडं घेतलंय, कुंडा, ह्याच्यामध्ये हे डाळीचं पीठ टाकून देते. त्याच्याबरोबर टाकू आपण हे थोडं तांदळाचं पण पीठ टाकते दोन चमचे, थोडीशी हळद. आपण तिकडं पण थोडी हळद टाकून घेतली, ह्यात थोडी हळद टाकून घेऊया. आणि ह्यात पण थोडंसं मीठ टाकू, कारण त्यात मी मीठ कमी टाकलेलं आहे ह्या मिश्रणामध्ये, त्यामुळं ह्यात थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आता ह्यात आपण सोडा इनो वगैरे काही टाकणार नाही. तर आपण इथं तापायला तेल ठेवलेलं आहे, त्यातलंच आपण हे तेल एक चमचा भरून ह्यात टाकतोय. जास्त टाकायचं नाही, फक्त एक चमचा तेल टाकलेलं आहे आपण इथं. आणि आता हे पीठ आपण नुसतं थोडं पाणी टाकून असं ह्याला जोरजोरात आपण असं एक साईडने फक्त असं फेटून घेणार आहे. असं केल्यामुळे आपल्याला इनो सोडा ह्याची काहीच गरज पडत नाही. मस्त हे पीठ असं जसं लागेल तसं आपण पाणी ह्यात टाकूया. जेव्हा भांडे घेतो त्यावेळेस मस्त पीठ आपल्याला असं फेटता येतं हाताने छान. बघा पीठ एकदम छान झाले, त्याला व्हाईट कलर आलेला आहे. असं मस्त सरसरीत पीठ बनवून घ्यायचं आपल्याला. असं पीठ फेटल्यामुळं जसं काही आपण ह्यात सोडा इनो टाकलेला आहे अशा पद्धतीने हे पीठ झाले, पण मी इथं काहीच टाकलेलं नाहीये. फक्त ह्याला एक पाच मिनिटं आपण पाच ते सहा मिनिटं मस्त असं फिरवून घेतले हाताने, एकदम हलक्या हाताने. पीठ आपलं छान झाले. आता इथं मी सगळं कांदा वगैरे सगळं मसाले टाकून हे तयार केलेलं मिश्रण आहे, हे आपण इथे टाकून घेऊया. हवं तर अजून थोडी कोथिंबीर पण ह्यात टाकूया अजून. आणि मस्त आता हे भज्यांचं पीठ आपलं तयार झालंय. मस्त हलक्या हाताने हे पण छान आपण असं हलवून घेऊया. तेल आपलं आता इकडं तापत आलेलं आहे. इथं आपलं भज्याचं पीठ पण तयार झालेलं आहे मस्त. इकडं तेल पण आपलं तापलंय. आता छान आपण इथं भजी टाकून घेऊया. भजी टाकताना नेहमी जरा कडक तेलात टाकायची, नंतर थोडा गॅस आपण बारीक करून घ्यायचा, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित आपली भजी छान होते. मस्त आपली भजी तयार झाली. अगदी सकाळी नाश्त्याला किंवा दुपारच्या चारच्या चहाला सुद्धा आपण करून खाऊ शकतो. झटपट होतात, छान लागतात, कुरकुरीत लागतात. असं टाइमपास म्हणून पावसाचे दिवस आहेत, रोज रोज आपण कांदा भजी खातो, त्यापेक्षा असं काहीतरी वेगवेगळं करून खाण्यात खूप मजा असते. बघा छान भजी आपली झालेली आहे. आपण आता आपली भजी काढून घेऊया.
अशा पद्धतीने मस्त आपली कॉर्न भजी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने मस्त आपली ही भजी कुरकुरीत झालीत, एकदम छान क्रिस्पी झालीत. आता अशा पद्धतीने आपण सगळी भजी तयार करून घेऊ. त्याच्याबरोबर मस्त मिरच्या तळायच्या तिखट अशा. भजी मस्त आता झाली. आता ह्यातच आपण ह्या दोन मिरच्या टाकूया. मस्त त्या कमी तिखट मिरच्या घेतल्यात, म्हणजे खायला पण बऱ्या वाटतात. बघू शकताय तुम्ही, मस्त आपली कॉर्न भजी तयार झालेली आहे, कुरकुरीत आणि छान मस्त बघता क्षणी खाऊ वाटणार अशी झालेली आहे. तर अशा पद्धतीने झटपट अशी कॉर्न भजी तुम्ही तयार करून बघा आणि पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंट करून नक्की सांगा की ही भजी तुम्हाला कशी वाटली, कशी वाटतात, कशी दिसतात, कुरकुरीत आहेत की नाही. धन्यवाद.